नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
व्हॉट्सअपला टाकते ती.
हां, आज आपण शंकर वसंत सूर्यवंशी यांच्या घराजवळ गंजीमध्ये धामण जातीचा बिनविषारी सर्प पकडलेला आहे. तर बघा, त्याला ओळखायचं कसं बघा, त्याच्या हनुवटीच्या खालच्या बाजूला काळ्या काळ्या रेषा असतात बघा, तिरक्या. डोळ्याची बाहुली गोल, मान आणि तोंड बारीक असते आणि शरीर जाड असते. शेपटाकडच्या बाजूला अशी सुंदर अशी डिझाईन असते बघा, तुम्ही बघू शकता. आणि शेपटामध्ये कोणत्याही प्रकारचा काटा नसतो. आणि समाजामध्ये बरेच गैरसमज आहेत की धामण जातीचा साप शेपूट मारतो, म्हैशीचे दूध पितो, असे बरेच गैरसमज समाजामध्ये पसरलेले आहेत. तर बघा, कोणत्याही प्रकारचा शेपटामध्ये काटा नसतो. आणि असा जर साप कोणी दिसला कृपया करून मारू नका. आज आपण शंकर वसंत सूर्यवंशी यांचे मनपूर्वक आभारी आहोत. त्यांनी एक साप वाचवायला आपल्याला मदत केलेली आहे. तर आता याला आपण त्वरित ठिकाणी टाकून निसर्गामध्ये सोडून देणार आहे. जय हिंद.